ऑगस्ट महिन्यातील पहिल्या रविवारी फ्रेंडशिप डे साजरा केला जातो. आज ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं मैत्री दिन साजरा झाला. तर Kolhapur आतील प्रफुल्लित केंद्रानं अनोख्या पद्धतीनं फ्रेंडशिप डे साजरा केला. योग, ध्यान आणि पुस्तकांशी मैत्री करण्याचा संदेश देत फ्रेंडशिप डे निमित्तानं सामाजिक उपक्रमाची जोड दिली.
मैत्रीचं नातं अधिक घट्ट करणारा फ्रेंडशिप डे तरुणाईमध्ये साजरा होतो. विशेषतः हातावर फ्रेंडशिप बँड बांधून किंवा फूल अथवा ग्रीटिंग देऊन तरुणाई फ्रेंडशिप डे साजरा करते. पण Kolhapur आतील क्रांतिसिंह नाना पाटील नगरातील प्रफुल्लित केंद्रानं एका वेगळ्याच पद्धतीनं फ्रेंडशिप डे साजरा केला. उत्तम आरोग्यासाठी योग, आनंदी मनासाठी ध्यान आणि प्रगल्भ विचारांसाठी पुस्तकांशी मैत्री करण्याचा संदेश देण्यात आला. केंद्राच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान यांनी महिलांसाठी विशेष योग शिबिर घेतलं, तर या केंद्रात मोफत ग्रंथालय सुरू करण्याची घोषणा झाली. यावेळी रेश्मा कातकर, बिस्मिल्ला नदाफ, श्रावणी पडळकर, क्षितिजा पाटील, श्वेता गुरव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.